नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीक विमा संदर्भातले एक अपडेट बघणार आहोत. त्यामध्ये काही जिल्ह्यातील दुसऱ्या टप्प्यातील विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. ते कुठले तालुके आणि कशा प्रकारे रक्कम त्यांना मिळणार आहे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. शेतकरी मित्रांनो, 2023मध्ये पडलेल्या दुष्काळामुळे आणि अवकाळी पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांची 1 रुपयाचा पीक विम्यासाठी आपली नोंद दर्शवली होती, ज्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना सध्या पीक विमा मिळत आहे. तर बीड जिल्ह्यातील 7,70,000 शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्याचे वाटप सुरू करण्यात आले आहे, अशी बातमी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, बीड येथे झालेल्या अवकाळी पावसामुळे आणि दुष्काळामुळे शेतकऱ्यांना खूप मोठे नुकसान झाले आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना दिवाळीमध्ये 241 कोटी रुपयाची वाटप करण्यात आली होती. यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा भेटला नव्हता अशा शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळत आहे. तर मग चला या शेतकऱ्यांची यादी पाहूया आणि त्यासोबतच बीडमधील कोणत्या कोणत्या तालुक्यांना हा पीक विमा भेटला आहे याची सुद्धा यादी पाहूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यातील पीक विम्याची वाटप सुरू झालेली आहे. जवळपास 11 तालुक्यामध्ये दुसऱ्या टप्प्याची वाटप सुरू झालेली आहे. यामध्ये आम्ही खालच्या टेबलमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत की कशा प्रकारे आहे, ज्यामध्ये किती शेतकरी पात्र आहेत, त्यासोबतच तालुक्याला एकूण किती निधी मिळालेला आहे हे सुद्धा आपण सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यातील 1,11,061 शेतकऱ्यांना जवळपास 76 कोटी रुपयाची वाटप करण्यात येत आहे, अशी बातमी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून दिली आहे. तर मित्रांनो, हे बघा, हा चार्ट ओपन झालेला आहे. यामध्ये आपण बघू शकता, तालुका बघूयात. सर्वप्रथम येतोय अंबाजोगाई. अंबाजोगाईसाठी अग्रिम रक्कम आहे बघा 12 कोटी 26 लाख, पात्र शेतकरी आहे 12,391. दुसरा येतोय आष्टी तालुका, त्यामध्ये 1 कोटी 49 लाख, त्यासाठी पात्र शेतकरी आहे मित्रांनो आष्टीमधले 2535. तिसऱ्या क्रमांकावर येतोय तालुका बीड, त्याच्यासाठी निधी आहे 5 कोटी 22 लाख, पात्र शेतकरी आहे 7171. धारूर येतोय नंतर, धारूरमधले अग्रिम रक्कम जी आहे धारूरला भेटलेली ती 3 कोटी 86 लाख आहे, पात्र शेतकरी 3541. नंतर तालुका येतो गेवराई, गेवराईसाठी 3 कोटी 44 लाख रुपये रक्कम शासनाने दिलेली आहे, त्यासाठी पात्र शेतकरी आहे 5446. नंतर येते केज, केजसाठी पात्र शेतकरी आहे केजमधले रक्कम जी आहे तालुक्याला भेटलेली 13 कोटी 7 लाख रुपये आहे, पात्र शेतकरी 19,125. नंतर येतोय माजलगाव, माजलगावमध्ये रक्कम मिळालेली आहे 14 कोटी 13 लाख रुपये आणि पात्र शेतकरी 19,027. नंतर येतोय परळी, परळीमधले मित्रांनो 16 कोटी 57 लाख रुपये निधी भेटलेला आहे, त्यापैकी पात्र शेतकरी 25,155 आहेत. नंतर येतोय पाटोदा, पाटोदामधले 3 कोटी 90 लाख रुपये निधी मिळालेला आहे, पात्र शेतकरी आहे 8,877. नंतर येतं शिरुरी, शिरुरीमध्ये 62,85,000 अग्रिम रक्कम आहे, त्यामध्ये पात्र शेतकरी 2,932. नंतर येतं वडवणी, वडवणीमध्ये 1,47,00,000 अग्रिम रक्कम आहे, त्यामध्ये पात्र शेतकरी 5,401. तर मित्रांनो, यामध्ये जर बघितलं आपण खरीप हंगामामध्ये उशिरा पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांनी उशिरा पेरण्या केल्या आणि त्यानंतर जुलै आणि ऑगस्ट यामध्ये 21 दिवसापेक्षा जास्त पावसाचा कालखंड पडलेल्या शेतकऱ्यांना 50%पेक्षा जास्त पिकाचे उत्पन्न घटले आणि याच कारणामुळे बीड जिल्ह्यामध्ये 7,70,000 एवढे शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरले. ज्या ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयाचा पीक विमा काढला होता अशा शेतकरी ह्या पीक विम्यासाठी पात्र करण्यात आले आहे. या जिल्ह्यातील 7,70,000 शेतकऱ्यांना दिवाळीमध्ये जवळपास 241 कोटीचा पहिल्या टप्प्याची वाटप करण्यात आली आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 1,11,601 शेतकरी अपात्र ठरण्यात आले होते, कारण या शेतकऱ्यांनी वेळोवेळी eKYC आणि ई पीक पाहणी केली नव्हती, यामुळे असे शेतकरी अपात्र करण्यात आले. आता मित्रांनो, 1,11,671 दुसऱ्या टप्प्यामध्ये पात्र करण्यात आले असून या शेतकऱ्यांना 76 कोटी 27 लाख एवढा निधी वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.